मॉर्निंग गाईज, आणि सकाळची मोसम झाला साफ आणि इकडं पाठीमागं लागला पोपट वरडा आंब्यावर. पाठीमागं बघा घर ढगा. दया झालीस आमची का झालीस नाही? मी आला तुमच्या का?
आमच्या का काय करा? हा? बरं आहे.
काय नोकरी? ए, शाळा कधी ना कधी भरली नाही, आता चालले बोल.
ते चाललं नेमकं तुम्ही कुठे?
हा, डोंगरातच पोहोचलो ना आपले.
आज आम्ही चाललो काकड्या चोरायला, मला घेऊन चाललो सकाळी.
काकाची वाट तुला सांगू का? डावरे पळालता.
गाडी येऊन.
हां, काल मी गेलेलो तसं मोठ्या मोठ्या होत्या त्या, आम्ही दोन आणले बारके बारके.
कोणत्या राबात आहेत?
हा, पडाले की ते बाजू मग.
ओके.
हां, हे खरी गोष्ट हो?
चाल चालेल. आम्हाला काकड्याचा तपास भेटला, आता आम्ही चला काकड्या चोरायला.
नाही हो, आपण जे कोण आहेत ना त्याच्यात नाही.
चालेल चालेल.
तो पण इकडे राग आहे ना त्याच्यात नको ना ते काय.
अरे व्हिडिओ नाही त्या इसा मला फोटो काढताय बघ, ये बघ.
माझा फोटो घेतला.
अरे पण गपचूप रे ना, तू कशा सांगतोस? माणसं ऐकतात ना.
हॅलो, चालू.
सध्या आला डोंगरात, तो मामानी काकड्या चोराचा ॲड्रेस दिलाय ना, तो गेला चार्जिंग माराय, चार्जिंग पॉवर बँक माराय गेला डायरेक्ट बूस्टर ना. आता आम्ही मी नाही दोघं चालला ठिकाणावर. जर ठिकाणावर नाही भेटल्या तर दुसऱ्या ठिकाणावर जायला लागेल. पण तो बोलत होता लोकांच्या काकड्या चोर आहे, आमच्या नाही. आमची यंदा लावली होती, नाही तर आमचीच चोराय गेलो असतो. वरतं ढग बघा ना, जिथे ॲड्रेस दिलता ना तिथे एक पण काकडी नाही. आता दुसरी कवसा लागेल ना तुम्हाला. आता काय दाखवू? ये देखो, इधर हम काकड्या चोरने आए हैं विशाल के फार्म हाउस पे. मोठ्या मोठ्या तर नाही, पण एक बारकी काकडी भेटली, ती आता खाता ना त्याच्यात समाधान. काकडी अजून एक भेटली, थोडीशी छोटीशी आहे. झालं. विशाल जर हा व्हिडिओ बघत असेल ना तर आम्ही सरळ सरळ नाही तोडले, वाकड्या बिगड्या त्या तोडल्यात. ते पत्ता बरोबर दिलता, पण आम्ही चुकीच्या ठिकाणी गेलतो, पण काकड्या बरोबर भेटल्या. खाय बोलते पुढता हो, जास्त उडत नाही. अशी वाकडी बिकडी भेटायला लागल्यात, काय मोठी तर जास्त भेटली नाही, ते एवढ्याच समाधान म्हणून घ्यायला लागेल. हाय, दाखवू नको ना, येडे आहे.
ये भगवान.
दोन इथं ठेवायचे सर.
खरं. डोंगराला मस्त धुका पडलाय, एक नंबर. मोसम पण एक नंबर आहे. आणि इकडे वैली आलो पण विशालने फोन केला खरं. आय, वालूक वालूक. गाईज, काकड्या चोरल्या ना खाल्ल्या पण ना. आता चाललो घरी आणि घरचा प्रवास. मजा आली. आल्यासारख्याला काकड्या भेटल्या पोट भरून. तानं बिनं काय तोडून टाकलेलं नाही. डबल येऊ आपले एका दिवशी चोराय. गँग लेके आएंगे, पूरा गँग लेके काकड़े चोरने के लिए. आता दोघं चाल तू. आज आहे विश्वकर्मा दिवस, तास सुट्टी, याला सुट्टी आहे. मी तर उसाटच काय आमचा. तर चलो भेटू थोडी टायमात. इकडे आता मोटर चालू करा. चालू करता येते का नाही?
गाजकर.
कडी मेहनत कर रहा है बेटा. ये देखो, यांच्या घरी करायला लागलं प्लास्टर. पोर आज उन्हात पडला इतक्या दिवसातून ना, त्याच्यात घामा घे झालाय. लाल पडला लाल. त्यासाठी भुरा राहायचा नाही, काला राहायचा.
भेटली का नाही?
भेटल्या ना.
Mission impossible. तुला वाटतं आम्ही गेलो ना खाली हात आलो.
आणि तिथं तो मालक आहे तिथला.
जब तक मिलेगा नहीं तब तक हम हार नहीं मानेंगे.
त्या तेवढ्या लवकर आलास.
अरे खाऊ ना लो बाबा.
तुझ्या आईला हम पे शक करता है.
नहीं नहीं, ये देख, मेरे पेट में देख. देख देख, पेट में देख.
पेक मारून. अरे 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 अरे.
लोकेशन दिलं होतं.
अरे, ये माणसं आमचं लोकेशन.
लोकेशन दिलं होतं आम्हाला काकड्यांचं.
हां.
नको ना इकडे.
पण भेटले आम्हाला गेल्यासारखेला.
खरंच तरी.
मग चार खाल्ल्या मस्त, चार पाच.
नाही, तिथं संदीप डबरे.
तो असूच आहे. आपण माझ्याजवळ एवढ्या या वेळासारखा माणूस म्हणजे माझा फोटो काढतो तू. दाखव. नाही, डिलीट मार, डिलीट मार, डिलीट
लगेच डील मारत आहे. चालूच नाही तर कसा डील मारू मग? ये बघ.
अजून काही आहे का मोठ्या मोठ्या?
मोठ्या कुठे आहेत?
मला माहिती आहे.
सांग ना, आम्ही नंतर जाऊ. सांग कुठे आहेत?
मी घेऊन जा ना तुम्हाला.
अरे मग सांग ना तू. नाथालो पाड्यात. यो यो यो, पुढचा व्ह्यू भारी दिसतोय ना.